नमस्कार, माझे नाव कार्तिका पांडुरंग धुरी. ही माझी दैनंदिनी. मी रोज रात्री झोपताना ही लिहिते. दिनांक 10/11/2025. आज मी सकाळी लवकर उठले, दात घासले, आंघोळ केली व 10 वाजता शाळेत गेले आणि मग सर आले, प्रार्थना घेतली. मी जेवले नव्हते म्हणून मम्मीने मला घराकडे बोलवून घेतले. मी जेवले आणि शाळेत गेले. मग प्रार्थना झाली. सरांनी आनंददायी अभ्यासक्रम घेतला आणि मग आम्ही वर्गात बसलो. सरांनी आम्हाला इंग्रजीचा समुद्राचा धडा शिकवला. त्यामध्ये सरांनी सांगितले की ब्ल्यू वेल ही जगातील सर्वात मोठी वेल म्हणजेच मासा असे म्हणतात. आणि सरांनी आम्हाला अपूर्णांक शिकवला आणि आई जेवण घेऊन आली. आम्हाला जेवायला सोडले. आम्ही जेवलो. जेवणामध्ये खिचडी भात व वाटाण्याची भाजी होती. आणि मग सरांनी मी चांगलं अक्षर काढलं म्हणून मला गिफ्ट दिलं. आणि सरांनी आमचा ऋणानुबंधाचा स्वाध्याय तपासला. मी कसं पण लिहिलं व गणित नीट न केल्यामुळेच मला सरांनी शिक्षा केली आणि आम्हाला खेळायला सोडले. आणि सरांनी पाढे पाठ करायला सांगितले. शाळा सुटली. मी घरी आले, कपडे बदलून आणि हातपाय धुवून अभ्यास केला. मी थोडा वेळ खेळले आणि कथा पाठ केली. माझे पप्पा आले, आम्ही जेवलो. मी पप्पांना कथा कथा म्हणून दाखवली आणि आम्ही जेवल्यावर फिरलो व घराकडे येऊन झोपलो. धन्यवाद.
ही माझी दैनंदिनी. दिनांक 20/11/2025. मी आज सकाळी लवकर उठलो. दररोजचे काम आवरले, चहा प्यायलो, गोठ्यात म्हशींना गवत घातले. घरात येऊन वाचत बसलो. प्रज्ञाशोध परीक्षेचा अभ्यास केला. नंतर जेवून शाळेत गेलो. आज सर नसल्याने त्यांनी दिलेला अभ्यास आम्ही करत बसलो. स्वरांजली दिदी आणि सम्राट दादा आज आमचा अभ्यास घेत होते. आम्ही सर नसल्याने थोडा दंगा केला. त्यावर दादा आमच्यावर रागावला. आता आम्ही दंगा करणार नाही असे त्याला सांगितले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वरांजली गणेश कांबळे. ही माझी दैनंदिनी. मी सकाळी लवकर उठले, दात घासले, चहा पिला, वर्डबुक वाचले, मग जेवून मी शाळेत आले. त्यानंतर मी पंचांग लिहिला, त्यानंतर प्रश्न पण लिहिला. त्यानंतर सर आले, सरांनी अभ्यास चेक केला. त्यानंतर सरांनी अपूर्णांक शिकवला. मग जेवायला सोडलं. जेवून झाल्यावर आम्ही खेळण्यासाठी अंगणात गेलो. थोडा वेळ खेळलो. तेवढ्यात सरांनी तिसरी चौथीला आत बोलवलं. पुन्हा अपूर्णांक शिकवला. त्यानंतर ऋणानुबंधचा 13वा व 14वा स्वाध्याय घेऊन येण्यास सांगितला. मग मी सरांना सांगितलं, सर, माझी वही संपली, म्हणून सरांनी मला दुसरी वही दिली. मग सरांनी विचारलं, वाचन केलं काय? मी सरांना नाही म्हणून सांगितलं. आत्तापासून मी चांगलं वाचन करणार. मग आमची शाळा सुटली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव राजनंदिनी केतन कुमार राणे, इयत्ता चौथी. ही माझी दैनंदिनी. दिनांक 18/11/2025. आज मी लवकर उठले. मम्मीनं रेडकाला दूध पाजवण्यासाठी मला दूध दिले. मी रेडकाला दूध पाजवले व पप्पा गवत कापत होते. मी गाडापोती खुरपं घेऊन गेले व गवत गोळा केले. पप्पा म्हणाले, भरतीचं झालं काय गवत? मी म्हणाले, नाही. मग पप्पांनी गवत अजून कापले. आम्ही गोळा केले, घरात केले. पप्पा कामावर गेले. मी घरात आले, चहा पिले. पप्पा आले, मी पप्पांना चहा दिले. पप्पांनी ब्रेड व चहा पिले. मम्मीनं माझी केस विंचरली व मम्मीच आवरली. मी आंघोळ केले, अभ्यास केले, गंधक लावले व शाळेत गेले. धन्यवाद.